ही घटना महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड पाथर्डी मार्गावर शहरापासून बऱ्याच आत पूर्णपणे ओसाड असलेल्या भागात घडलेली आहे. डिसेंबरचा महिना होता. हिवाळ्याची कडाक्याची थंडी अंगात फिरत होती. दिवाळी नुकतीच संपली होती आणि गावाकडून शहराकडे परतताना रात्रीचे जवळपास दोन वाजले होते. जामखेडच्या पुढे पाथर्डीकडे जाणारा तो रस्ता आधीपासूनच बदनाम होता. रात्री तिथे कुणीही सहज जात नाही. दोन्ही बाजूंना कोरडी शेतजमीन, मधूनच पसरलेली काटेरी झुडपं आणि मध्येच एखादं जुनं पिंपळाचं झाड. त्या रस्त्यावर ना ढाबा, ना चहाची टपरी, ना एखादं गाव, फक्त अंधार आणि दुरून ऐकू येणारी वाऱ्याची सळसळ. माझं नाव रमन. मी पेशाने टॅक्सी ड्रायव्हर. त्या रात्री एकटाच माझी पांढरी गाडी घेऊन अहिल्यानगरकडे निघालो होतो. मनात एकच विचार, घरी पोहोचायचं, आईच्या हातची चहा प्यायची आणि दिवाळीच्या थकव्यापासून सुटका करून घ्यायची. रेडिओवर कुठलंसं धुसर जुनं गाणं चालू होतं. रस्ता मोकळा होता, पण मन नकळत अस्वस्थ होत चाललं होतं. आणि मला कल्पनाही नव्हती की हाच रस्ता जिथे मी शांतपणे गाडी चालवत होतो तोच रस्ता काही मिनिटात माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार होता. शहराच्या बाहेर ओसाड जमिनीच्या मधून माझी पांढरी कार वेगाने धावत होती. घड्याळात रात्रीचे दोन वाजले होते. मनाला एक वेगळाच दिलासा होता. आता फक्त घरी पोहोचायचं. जसं मी पिंपळाच्या झाडाजवळच्या वळणाजवळ पोहोचलो तसा अचानक माझ्या गाडीचा रेडिओ पूर्णपणे बंद पडला. जणू कोणीतरी करंटची वायरच कापली होती. मला क्षणभर वाईट वाटलं, पण मी स्वतःला समजावलं, कदाचित सिग्नल गेला असेल. ओम नमः शिवाय असा जप मनातल्या मनात करत मी स्वतःला शांत केलं. थोडा वेग वाढवला आणि तेवढ्यात मला ती सावलीसारखी आकृती दिसली. रस्त्याच्या मधोमध एक माणूस उभा होता. अंधार इतका दाट होता की फक्त माझ्या गाडीच्या हेडलाईटचा प्रकाशच रस्त्यावर पडत होता. तो माणूस लंगडत चालत होता, तेही फारच विचित्र पद्धतीने. अचानक त्याने आपले हात हवेत हलवले. तो मदतीसाठी ओरडत होता. पहिल्यांदा मला वाटलं कदाचित एखादा अपघातग्रस्त निराधार माणूस असेल. मी हिंदू आहे आणि आपल्या हिंदू धर्मात दुःखात असलेल्या व्यक्तीला मदत करणं हे फार मोठं पुण्य मानलं जातं. कोणताही विचार न करता मी गाडी थांबवली, पण गाडी थांबवताच मला एक जोरदार धक्का बसला. तो माणूस फार जुन्या फाटलेल्या मळकट कुर्ता पायजम्यात होता.
त्याचे पाय नैसर्गिकरित्या वाकडे नव्हते, तर विचित्ररित्या वळलेली होती. चालताना त्याचे पाय जमिनीला घासत होते आणि त्याच्याकडून एक वेगळीच वाफेसारखी उष्णता निघत होती, जी त्या कडाक्याच्या थंडीपेक्षा पूर्णपणे वेगळी होती. मी हळूच काच खाली केला आणि विचारलं, बाबाजी, तुम्ही ठीक आहात ना? इतक्या रात्री इथे काय करताय? तो हळूहळू डोकं वर उचलू लागला आणि माझ्या श्वासाचाच जणू ठाव ठिकाणा उडाला. त्याच्या कपाळावर कोरडी माती आणि राखेसारखा जुना टिळा होता, पण त्याचे डोळे पूर्णपणे पोकळ, जणू एखाद्या खोल अंतहीन बोगद्यातून तो माझ्याकडे पाहत होता. त्याचा आवाज माझ्या कानांना टोचणारा होता, कमकुवत. बाळा, माझे पाय मोडले आहेत. मी खूप वेळापासून इथे पडलो आहे. कोणीच थांबत नाही. हे बोलत तो थोडा पुढे झुकला आणि त्याच्या अमृतासारख्या चेहऱ्यावर पूर्ण प्रकाश पडला. मला पुढे सोडशील का? देव तुझं भलं करेल. स्मशानाजवळ असलेल्या शिवरामच्या जुन्या हवेलीपर्यंत सोड. मला तिथे एका माणसाला भेटायचं आहे. फार महत्त्वाचं काम आहे. मी तुला दुप्पट भाडं देईन. मित्रांनो, स्मशानाजवळची हवेली हे शब्द ऐकताच माझं काळीज धस्स झालं. लहानपणापासून ऐकलं होतं, त्या हवेलीवर शिवराम बोध नावाच्या शक्तीचा सावट आहे. तिथं जाणं म्हणजे स्वतःहून मृत्यूला निमंत्रण देणं. माझ्या आतला आवाज किंचाळत होता, रमन, गाडी सुरू कर आणि इथून पळून जा. पण दुसरीकडे त्या लंगड्या माणसाची असहाय्यता आणि मी एक धर्म मानणारा माणूस, मी त्याला कसं सोडू? मी मन घट्ट केलं, स्वतःला सावरलं, थेट बजरंगबलीचं नाव घेतलं आणि त्याला म्हणालो, बाबाजी तुम्ही बसा, भाड्याची चिंता करू नका, मी तुम्हाला तिथे सोडतो. हे ऐकून त्याने हलकंसं स्मित केलं, एक भयान रिकामं स्मित. तो दरवाजा उघडून आपले घिसटणारे पाय ओढत मागच्या सीटवर बसला. तो बसताच गाडीचं तापमान जणू दहा अंशांनी खाली गेलं. एका क्षणात बर्फासारखी थंडी पसरली. दरवाजा बंद करताच माझं संपूर्ण शरीर मला इशारा देत होतं, रमन, तू फार मोठी चूक केली आहेस. मी हळूहळू गाडी पुढे घेतली आणि त्याच क्षणापासून मी थेट भीतीच्या महासागरात शिरलो. खरं सांगायचं तर तो माणूस गाडीत बसताच एक अजब शांतता संपूर्ण कारमध्ये पसरली. अशी शांतता जणू गाडीत आम्ही दोघे नव्हतो, तर हजारो प्रेतं बसली होती. बाहेरचे रात्रीचे सगळे आवाज, झिंगुराचा आवाज, वाऱ्याची सळसळ, सगळं अचानक थांबलं. आता फक्त माझ्या वाढलेल्या हृदयाच्या ठोक्यांचा आवाज घुमत होता. जणू कानांचे पडदेच फुटतील असं वाटत होतं.
मी समोरच्या काचेच्या प्रतिबिंबात पाहिलं. शांतपणे स्टेअरिंगवर हात घट्ट पकडून ठेवले. कसं तरी बोलायला सुरुवात करावी, ही दडपण आणणारी शांतता मोडावी यासाठी मी स्वतःला सावरत होतो. मी मोठ्या कष्टाने हिंमत गोळा करून मागच्या बाजूकडे पाहत म्हणालो, बाबाजी, ही दुखापत तुम्हाला कधी झाली? तुम्ही सांगितलं तर आपण आधी एखाद्या रुग्णालयाकडे जाऊ, एखाद्या डॉक्टरांना दाखवू. त्यावेळी माझा आवाज फारच कमकुवत आणि थरथरणारा होता, पण त्याने माझ्या प्रश्नाला अजिबात उत्तर दिलं नाही. तो फक्त मागच्या सीटवर दगडासारखा बसून राहिला होता, ना कुठलीही हालचाल. मी पुन्हा प्रयत्न केला, बाबाजी, हवेली कुठे आहे? कृपया मला थोडा तरी रस्ता समजावून सांगाल का? यावेळीही संपूर्ण राजेशाही शांतता होती. राग आणि भीती यांच्या विचित्र मिश्र भावनेत मी आरशात पाहिलं. तो माझ्याकडे पाहत नव्हता, तो रस्त्याकडेही पाहत नव्हता. आरशात मला स्पष्ट दिसत होतं की तो माणूस आपला चेहरा न हलवता अगदी निर्जीवपणे बसून होता. त्याचे डोळे पूर्णपणे स्थिर होते. पापण्यांच्या हलण्याचंही काहीच चिन्ह नव्हतं. असं वाटत होतं जणू तो एखाद्या तिसऱ्याच जगात बसला आहे आणि वरून आपल्या जगाकडे पाहतोय. त्याचा चेहरा निर्जीव होता, जणू मेणाच्या पुतळ्यासारखा. खरं सांगायचं तर माझं संपूर्ण शरीर थंडगार झालं होतं. त्या क्षणी मला घाम फुटू लागला. मी नजर रस्त्यावर खिळवून ठेवली आणि भीतीमुळे माझी गाडी थोडीशी डुलू लागली. मी दात आवळले आणि पुन्हा बोलण्याची हिंमतच झाली नाही. आता मला पूर्णपणे समजलं होतं, ही कुठलीही साधी सवारी नव्हती. मी सतत मनातल्या मनात जय श्रीराम जय हनुमान असा जप करत राहिलो. त्यानेच मला थोडंसं धैर्य मिळत होतं. माझ्या मनात एकच विचार होता, कसंही करून या माणसाला त्याच्या ठिकाणापर्यंत पोचवायचं आणि त्या उतरल्याबरोबर गाडी वेगाने पळवायची. नशीब एवढं चांगलं होतं की त्या रस्त्यावर एकही गाडी नव्हती, नाहीतर मी कधीच अपघात केला असता. सुमारे दहा मिनिटाचा प्रवास झाल्यानंतर अचानक रस्ता बदलला. तो हायवे आता कच्च्या दगडी वाटांमध्ये बदलला होता. दोन्ही बाजूंनी कोरड्या आणि उंच झुडपांचे घोळके होते. गाडी जोरजोरात हेलकावे खाऊ लागली. मी घाईघाईने मोबाईल उचलला आणि जी पी एस सुरू केला, रस्ता नेमका कुठे जातो हे पाहण्यासाठी. जी पी एसवर लोकेशन दिसत होतं, पण हा रस्ता मॅपवरच नव्हता. स्क्रीनवर फक्त रिकामा अवकाश दिसत होता. जणू मी अशा भागात आलो होतो ज्याचं जगात अस्तित्वच नव्हतं. मी अनेकदा झूम इन झूम आउट करून पाहिलं, पण निकाल तोच होता. कदाचित मी अशा जागेतून गाडी चालवत होतो जी जगाच्या नकाशावर सुद्धा नव्हती.
कापणाऱ्या हातांनी मी गाडी हळू केली आणि एका झुडपाजवळ थांबवली. त्या क्षणी मी पूर्णपणे घाबरून गेलो होतो. माझ्याकडून मोठी चूक झाली होती. कदाचित मी चुकीची सवारी उचलली होती. मी ठरवलं, याला सांगायचं की गाडी बिघडली आहे, आता पुढे जाऊ शकत नाही. पण ज्या क्षणी मी ब्रेक दाबून गाडी थांबवली त्या क्षणी त्याचा आवाज माझ्या कानावर आदळला. तो आवाज आता ताकदवान, रागाने भरलेला आणि गर्जणारा होता. पुढे जा रमन, ड्रायव्हर बनू नकोस. तू इथे फक्त माझा एक पुतळा आहेस. तो आवाज इतका प्रचंड होता की मी पूर्णपणे हादरून गेलो. तो माझं नाव जाणत होता. त्याने माझ्याशी एखाद्या साध्या ड्रायव्हरसारखं नाही तर एखाद्या ताकदवान हुकुमाच्या सुरात बोललं होतं. मी आरशात पाहिलं, तो अजूनही तसा छताकडे टक लावून पाहत होता, पण आता त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भयानक स्मित होतं. मी काहीही न बोलता पुन्हा गाडी सुरू केली. खरं सांगायचं तर आता मी माणूस राहिलो नव्हतो. मी जणू एखादी मशीन झालो होतो, कोणीतरी दुसऱ्याच्या शक्तीच्या ताब्यात असलेली. माझी भीती रक्तासारखी माझ्या शिरांमधून वाहत होती. माझ्या डोळ्यांसमोर फक्त एकच दृश्य होतं, स्मशानाजवळची शिवरामची हवेली, जी मला हळूहळू स्वतःकडे ओढत होती. त्याचा गर्जणारा आवाज पुन्हा घुमला, पुढे जा रमन, तू इथे माझा पुतळा आहेस. आता फक्त माझ्या सांगण्यावरच चालशील. माझं मन सांगत होतं, आता परतण्याचा कुठलाही मार्ग उरलेला नाही. भीत भीत मी पुन्हा एकदा स्टेअरिंग घट्ट पकडलं आणि त्या अंधाऱ्या कच्च्या वाटांवर गाडी धावू लागली. असं वाटत होतं जणू मी रोबोट झालो आहे. एक गाडी, एक निर्जीव वस्तू जी त्याच्या इच्छेनुसार चालते आहे. सुमारे पंधरा मिनिटं मी गाडी चालवत राहिलो. ते पंधरा मिनिटं माझ्या आयुष्यातली सगळ्यात लांब पंधरा मिनिटं होती. भीती आणि अस्वस्थतेचं ओझं इतका प्रचंड होतं की जणू गाडीचं वजनही वाढलं होतं. प्रत्येक क्षणाला मला वाटत होतं कधीतरी मी या नरकातून बाहेर पडेन. आणि अचानक माझ्यासमोर एक दृश्य आलं की मला वाटलं मी एखाद्या स्वप्नात आहे. रस्ता अचानक एक जुनी पायवाट बनला होता. दोन्ही बाजूंना मोठमोठे दगडी खांब उभे होते. कधीकाळी इथे एखादं भव्य प्रवेशद्वार असावं, पण आता ते फक्त भीतीचे एक प्रतीक होतं. हवेत एकदम चंदन आणि जळालेल्या अग्नीचा मिसळलेला वास पसरला. स्मशान जवळ असल्याचं स्पष्ट लक्षण. जसं माझ्या गाडीच्या हेडलाईट्सने ते दगडी खांब ओलांडले तसं समोर मला शिवरामची हवेली दिसली. ती हवेली नव्हती, ते भूतांचा किल्ला होता. इमारत प्रचंड मोठी होती. ती हवेली साधारण तीन मजली होती. इतकंच नव्हे तर तिचे प्रत्येक वीट जणू किंचाळत आपल्या उद्ध्वस्त अवस्थेची साक्ष देत होती. बाहेरचा रंग पूर्णपणे उडून गेला होता.
जवळजवळ सगळ्याच खिडक्या फुटलेल्या होत्या. उघडे दरवाजे असे भासत होते जणू एखादा राक्षस आपलं तोंड वासून उभा आहे. पिपळ आणि वडाच्या जुन्या भव्य झाडांनी हवेलीला अशा प्रकारे वेढून टाकलं होतं जणू त्यांनी तिला आपल्या बाहूंमध्ये घट्ट जकडून धरलं आहे. थंडी इतकी वाढली होती की माझा श्वासही गोठू लागला. त्याच क्षणी मला आई सांगायची ती जुनी गोष्ट आठवली. खूप वर्षापूर्वी शिवरामच्या हवेलीच्या मालकाचा निगरून खून झाला होता. तो एक लंगडा माणूस होता जो आजही न्यायासाठी भटकत असल्याचं सांगितलं जायचं. जो कोणताही टॅक्सीवाला त्याला आत घेऊन येतो तो पुन्हा कधीच बाहेर येत नाही. माझं संपूर्ण शरीर थरथर कापू लागलं. मला वाटलं जणू कोणीतरी मला अंधारात ढकलत आहे. मी क्षणार्धात ब्रेकवर पाय ठेवला. गाडी जोरात झटका देत थांबली. मी गाडीतून उतरून पळून जाण्याचा विचार केला, पण माझं शरीरच हालचाल करत नव्हतं. जणू मी गोठून गेलो होतो. तेवढ्यात आतापर्यंत छताकडे टक लावून पाहणारा तो लंगडा माणूस अचानक हालचालीत आला. त्याने आपली मान अशा विचित्र पद्धतीने वळवली जणू एखाद्या रबराच्या बाहुलीसारखी. त्याचा आवाज आणि नजर थेट माझ्यावर खिळली. त्याच्या ओठांवर एक भयानक विकृत स्मित होतं. त्याच गर्जणाऱ्या आवाजात तो म्हणाला, इथेच थांब रमण, तू तुझ्या ठिकाणी पोहोचला आहेस. भीतीने माझा आवाजच हरपला. माझ्या आतला माणूस किंचाळत होता, पळ इथून पळ. पण माझं शरीर आणि जीभ दोन्ही गोठून गेले होते. कसाबसा मी थरथरत म्हणालो, बापूजी, तुम्ही तर म्हणालात की इथे एखाद्या मित्राला भेटणार आहात. माझी एकच इच्छा होती, तो कसा तरी गाडीतून उतरावा आणि मी इथून जीव वाचून पळून जावं. तेवढ्यात त्याने माझ्याकडे रोखून पाहिलं आणि अगदी शांत थंडपणे असे शब्द उच्चारले ज्याने माझं काळीज चिरून टाकलं. मित्राची गरज नाही रमण, मी इथे फक्त तुलाच घेऊन आलो आहे. खरं सांगायचं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला कळून चुकलं होतं, तो लंगडा माणूस नव्हता, तो शिवरामचं भूत होतं. क्षणातच मागच्या सीटवर बसलेलाच त्याने आपला जुना कुर्ता फाडून टाकला आणि माझा श्वास गळ्यात अडकला. तो आता एखादा अशक्त असहाय्य वृद्ध नव्हता, तो एक प्रचंड शक्तिशाली दुष्ट आत्मा बनला होता. त्या लंगड्या भूताने एक दीर्घ भयान हशा काढला. मी नकळत किंचाळण्याचा प्रयत्न केला, पण माझा आवाज घशातच अडकून राहिला. तोंडातून फक्त एक दाबलेली सिसकी बाहेर पडली.
माझा हात थेट दरवाजाच्या हँडलवर गेला, पण मी दरवाजा उघडण्याआधीच त्याने माझे हात घट्ट पकडले. इतकंच नाही तर मागच्या सीटवर बसूनच त्याने आपलं संपूर्ण शरीर पुढे झुकवलं. क्षणातच मला जाणवलं कोणीतरी माझा गळा आवळतो आहे. माझ्या तोंडातून आवाजच निघत नव्हता, जणू माझ्या फुफ्फुसात हवा पोहोचतच नव्हती. मी तळफळत होतो. माझं डोकं गाडीच्या छतावर आपटत होतं. ज्या क्षणी त्याने माझा गळा दाबला त्या क्षणी मला शरीरात एक तीव्र गोठवणारी थंडी जाणवली. जणू हजारो सुया एकाच वेळी शरीरात टोचल्या जात आहेत. ते फक्त गळ्याची वेदना नव्हती, ती माझ्या आत्म्याची वेदना होती. मी माझी शेवटची ताकद एकवटली. माझ्या डोळ्यांसमोर दिवाळीची पूजा आली. त्या क्षणी मला आयुष्याची प्रचंड आस वाटली. मी वेड्यासारखा हात झटकू लागलो आणि त्याच्या हाताच्या एका बोटाला जोरात चावलं. हा मूर्खपणाचा प्रयत्न होता, पण त्याच्या प्रयत्नामुळे त्याची पकड क्षणभर सैल झाली. तेवढ्यात मी दरवाजा उघडला आणि थेट अंधारात उडी मारली. यानंतर मी धावत सुटलो. मी काहीच बोललो नाही, फक्त भीतीच्या हाकेनुसार पळत राहिलो. मला माहीत होतं मी जर क्षणभरही थांबलो तर तो मला नक्कीच मारेल. पळता पळता मी एक मोठी उडी मारली आणि जमिनीवर कोसळलो. माझे दोन्ही गुडघे सोलले गेले, पण वेदना जाणवलीच नाही. तेवढ्यात मला कुणाच्या लंगडत घासत चालण्याचा आवाज ऐकू आला. तो माझ्या मागे येत होता, पण मी मागे वळून पाहिलं नाही. मला ठाऊक होतं, जर मी त्याचं पुन्हा एकदाही दर्शन घेतलं तर माझं हृदय तिथेच थांबेल. मी फक्त धावत राहिलो. झुडपातून कच्च्या रस्त्यावर पळताना अचानक माझी नजर रस्त्याच्या कडेला हवेलीपासून थोड्या अंतरावर असलेल्या एका जुन्या कोरड्या विहिरीवर पडली. ती विहीर पूर्णपणे मोडकळीस आलेली होती. लपण्यासाठी कुठेच जागा दिसत नव्हती. क्षणाचाही विलंब न करता मी मोठ्या झुडपाच्या आड भिंतीसारख्या तुटलेल्या चबुतऱ्याच्या कडे लपलो. मी चिखलात पोटावर झोपलो आणि श्वासाचाही आवाज बाहेर जाऊ नये म्हणून तोंड दोन्ही हातांनी घट्ट दाबून धरलं. थोड्याच वेळात मला त्याच्या लंगडण्याचा आवाज ऐकू आला. तो अगदी जवळ आला होता. मला जाणवलं त्याचं अस्तित्वच बर्फासारखं थंड होतं. त्या क्षणी मला वाटलं जणू तो माझ्याच अंगावर उभा आहे. माझ्या हृदयाचे ठोके इतक्या वेगाने धडधडत होते की मला खात्री होती तो ते ऐकणारच. पण मी हळूच वर पाहिलं तर तो माझ्या गाडीच्या अगदी जवळ उभा होता. त्याचा चेहरा आता पूर्णपणे विकृत आणि भीषण दिसत होता. तो विचित्र पद्धतीने श्वास घेत होता, जणू माझी उपस्थिती जाणून घ्यायचा प्रयत्न करत होता.
त्याने एक अजब भुसासा टाकला आणि क्षणभर थांबला. का थांबला हे मला कधीच कळलं नाही. थोड्याच वेळात तो आपली बोटं चाटू लागला. ते दृश्य पाहून माझ्या अंगावर भीतीची आणखी एक लाट उठली. त्यानंतर तो अचानक किंचाळला. तो दोन्ही बाजूंना मला शोधू लागला. तो हळूहळू माझ्या गाडीपासून दूर जात होता, पण माझ्या दिशेने नाही, तर पिंपळाच्या झाडाकडे. मी डोळे घट्ट बंद केले आणि देवाचं स्मरण केलं आणि त्याच क्षणी एक चमत्कार घडला. नवीन हेडलाईटचा प्रकाश पडला आणि दुसऱ्या गाडीच्या इंजिनचा आवाज ऐकू आला. तो लंगडा भूत चालता चालता थांबला. क्षणातच त्याने आपली भयानक लंगडाहट थांबवली आणि पुन्हा एकदा तो असहाय्य भोळा वृद्ध बनला. कदाचित ती एक आणखी टॅक्सी असावी, एक निष्पाप नवा ड्रायव्हर जो रात्रीची शेवटची सवारी शोधत असावा. त्याने माझी गाडी रस्त्यावर उभी पाहिली आणि मदतीसाठी गाडी हळू केली. मी पूर्ण ताकदीनिशी ओरडण्याचा प्रयत्न केला, थांबू नका, इथे थांबू नका, हा चकवा आहे, भूत आहे. पण काय उपयोग? त्या लंगड्याच्या शक्तीने माझा आवाज बाहेरच येऊ दिला नाही. माझ्या तोंडातून फक्त गुरगुरल्यासारखा आवाज निघाला. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, त्या भूताने पुन्हा एकदा मदतीसाठी हात वर केला, अगदी तसाच जसा त्याने माझ्यासमोर केला होता. तो ड्रायव्हरही दयेने सवारी समजून त्याच्याजवळ थांबला आणि तो लंगडा पुन्हा एकदा आपल्या बनावटी निष्पापपणासह त्या टॅक्सीकडे गेला. तेच घडलं. त्याने थोड्या संकोचाने त्या सवारीला गाडीत बसवून घेतलं. मला त्याचे शब्द आठवले, आज रात्री माझ्यासाठी एकच सवारी पुरेशी आहे. तो माझा गळा दाबत असताना त्याने मला सांगितलं होतं, तू दररोज रात्री अशाच भटकणाऱ्या लोकांची शिकार करतो. मी पाहिलं, ती दुसरी टॅक्सी वेगाने वळली आणि हवेलीच्या दगडी प्रवेशद्वाराकडे निघून गेली. काही सेकंदातच ती गाडी अंधारात गायब झाली आणि त्याच क्षणी मला दूरवरून एक वेदनादायक फारच क्षीण किंकाळी ऐकू आली. ती किंकाळी तिथेच संपली जिथे माझी सवारी संपली होती. भीती आणि पश्चातापाच्या ओझ्याखाली मी रांगत रांगत तिथून बाहेर पडलो. आता मला कळून चुकलं होतं की सध्या तरी ते भूत शांत झालं आहे, पण ते कायमचं गेलं नव्हतं. ते दर आठवड्याला त्या एकाकी रस्त्यावर नव्या शिकाराची वाट पाहणार होतं, जो त्याला शिवरामच्या हवेलीपर्यंत पोहोचवेल. खरं सांगायचं तर माझं शरीर अजूनही थरथरत होतं. माझ्या गळ्यावर त्याच्या बोटांचे डाग जळजळ करत होते. रस्ता पूर्णपणे स्तब्ध होता. फक्त माझ्या गाडीच्या हेडलाईट सुरू होत्या. आता त्या प्रकाशालाही काही अर्थ उरला नव्हता. त्या क्षणी वेदना शरीराच्या नव्हत्या तर मनाच्या होत्या. मला समजलं होतं की मी एका भयानक कटाचा भाग बनलो होतो. माझ्याच डोळ्यांसमोर एक निरपराध जीवाचा बळी गेला होता. मला ताबडतोब तिथून निघायचं होतं, पण कसं?
माझी स्वतःची गाडी तिथे उभी होती, पण मी तिला हात लावायलाही घाबरत होतो. कोण जाणे तो कधीही परत येऊ शकतो. मला शंका वाटू लागली होती की त्याने माझ्या गाडीवरच एखादा वाईट सावट बसवलं असावं, जेणेकरून मी परत जाऊ नये. एका बाजूला पाहिलं तर स्मशान घाटाजवळचं ते ओसाड मैदान, चारही बाजूनी अंधार आणि भयान शांतता. दुसऱ्या बाजूला पाहिलं तर तोच एकाकी महामार्ग जिथून मी आलो होतो. माझं डोकं झपाट्याने विचार करत होतं. ते भूत माझी वाट पाहत होतं. मला जिवंत सोडलं होतं फक्त यासाठी की मी कुणालाही सत्य सांगू नये. पुन्हा एकदा माझी नजर गाडीवर गेली. मला चावी काढून घ्यायची होती, जेणेकरून ते भूत माझ्या गाडीचा आणखी कुणासाठी वापर करू शकणार नाही. मी खोल श्वास घेतला आणि ओठांवर जय श्रीराम असा जप केला. दबक्या पावलांनी हळूहळू मी गाडीच्या दिशेने गेलो. गाडीजवळ पोहोचताच मला दरवाजाच्या बाजूला एक धूसर सावली दिसली. क्षणभर मला वाटलं तो परत आला. मी जागेवरच गोठलो, पण नीट पाहिलं तर ती सावली नव्हती, ती मूठभर राख होती. कोरड्या पानांचा ढीग, जणू तो अजूनही गाडीतच कुठेतरी उपस्थित असल्याचा पुरावा. मी झटकन दरवाजा उघडला, चावी काढली आणि गाडी लॉक केली. मला हेडलाईट्स आणि इंजिन बंद करायचं होतं, पण भीती होती माहोलात काहीतरी बदल होईल. मी पुन्हा मागे वळलो आणि धावायला सुरुवात केली. भीती इतकी प्रचंड होती की मी थेट रस्त्यावर न जाता शेतातून झुडपातून धावत राहिलो, जेणेकरून कोणालाही माझी चाहूल लागू नये. जवळजवळ वीस मिनिटं मी धावत राहिलो. पायात शक्ती उरली नव्हती. फुफ्फुस जणू बाहेर फुटून येतील असं वाटत होतं. मला सतत असं जाणवत होतं जणू कोणीतरी माझ्या मागे लंगडत येत आहे. शेवटी त्या एकाकी रस्त्याला सोडून मी शहराकडे जाणाऱ्या जुन्या रेल्वे पटरीजवळ पोहोचलो. तिथे पोहोचल्यावर थोडा दिलासा मिळाला. बसून थोडा श्वास घेतला आणि गळ्यावर हात फिरवला. त्याच्या बोटांचे निळसर डाग अजूनही तिथेच होते. तेवढ्यात एक विचार मनात चमकून गेला. जर त्या भूताने मला नव्या शिकारासाठी साधन म्हणून वापरलं असेल तर तो फक्त टॅक्सी ड्रायव्हरनाच बळी बनवत असावा, जे मदतीसाठी थांबतात. कदाचित मला मुद्दाम सोडलं गेलं होतं, जिवंत साक्षीदार म्हणून शहरात जाऊन भीती पसरवण्यासाठी. मित्रांनो, तो भूत नेहमी टॅक्सी ड्रायव्हरलाच मारत होता. माझा उद्देश आता फक्त पळून जाण्यापुरता नव्हता. लोकांना सावध करणं, इशारा देणं हेच माझं ध्येय बनलं होतं. मी माझ्या ताबीजाला ओठ लावले आणि रेल्वे पटरी लागत पूर्ण ताकद लावून शहराच्या दिशेने चालायला लागलो. मनात एकच विचार घोळत होता, काहीही करून पोलिसांना सांगायचंच. अंधारात हिंमत गोळा करत मी पुढे धावत राहिलो. ओठ नकळत जय श्रीराम असा जप करत होते. जमीन खडबडीत असल्यामुळे मी अनेकदा पडलो, जखमी झालो, पण त्या जखमांना काहीच महत्त्व नव्हतं.
कारण आत्म्याला बसलेले घाव फारच खोल होते. मला सतत जाणवत होतं, तो लंगडा भूत माझ्याच मागे आहे. प्रत्येक सळसळ, प्रत्येक झुडपांची हालचाल मला त्याचाच भास देत होती. त्याचा दर्प माझ्या मनात इतका खोल बसला होता की प्रत्येक क्षणी त्याची उपस्थिती मला जाणवत होती. मला माहीत होतं तो सहज हार मानणारा नव्हता, कारण मी त्याच्या तावडीतून निसटलो होतो. हीच त्याच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट होती. बंजर जमीन जणू कधीच संपणार नाही असंच वाटत होतं. थंडी इतकी कडाक्याची होती की माझ्या तोंडातून श्वास धुरासारखा बाहेर येत होता. धावत धावत मला एक जुनी मोडकळीस आलेली कोठडी दिसली. मी लगेच तिथे थांबलो आणि तिच्या जुन्या दरवाजामागे लपलो. तिथे बसून कधी डोळे मिटले कळलंच नाही. संपूर्ण रात्र मी त्याच कोठडीत काढली. प्रत्येक क्षणी असंच वाटत होतं तो दरवाजा फोडून आत येईल. पण म्हणतात ना, ज्याची वेळ आलेली नसते त्याचं काही वाकडं होत नाही. मी बाहेर पडलो तेव्हा सूर्याची पहिली किरण जमिनीवर पडत होती. मी धापा टाकत रस्त्याकडे धावलो. माझी गाडी अजूनही तिथेच उभी होती. कापऱ्या हातांनी मी गाडी उघडली, इंजिन सुरू केलं आणि मागे न पाहता थेट शहराच्या दिशेने निघालो. सर्वात आधी मी पोलीस स्टेशन गाठलं. माझी अवस्था पाहून कॉन्स्टेबलही घाबरला. माझा गळा निळा पडला होता, कपडे फाटलेले होते. मी इन्स्पेक्टरला सगळं सांगितलं. शिवरामची हवेली, तो लंगडा माणूस आणि ती दुसरी टॅक्सी. इन्स्पेक्टरने सगळं शांतपणे ऐकलं, पण त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य नव्हतं, एक खोल दुःख होतं. त्याने एक जुनी फाईल काढली आणि माझ्यासमोर ठेवली. त्यात एक दुसरं छायाचित्र होतं, तोच लंगडा माणूस. आजपासून नेमकी तीस वर्षापूर्वी दिवाळीच्या रात्री काही लोकांनी त्याला लोटलं, त्याच्या पायांची मोडतोड केली आणि बंजर जमिनीवर मरायला सोडून दिलं. तो मदतीसाठी आक्रोश करत राहिला. अनेक गाड्या तिथून गेल्या, पण कुणीच त्याला रुग्णालयात नेलं नाही. तेव्हापासून दरवर्षी डिसेंबरच्या या काळ्या रात्रींमध्ये तो तिथेच दिसतो. मी थरथरत विचारलं, पण साहेब, ती दुसरी टॅक्सी? इन्स्पेक्टरने माझ्याकडे अशी नजर टाकली, ती थेट माझ्या आत्म्यापर्यंत पोहोचली. रमन, गेल्या दहा वर्षात त्या रस्त्यावर एकही दुसरी टॅक्सी दिसलेली नाही. मी हादरलो, पण मी स्वतः पाहिलं होतं. इन्स्पेक्टरने फाईलचं पुढचं पान उलटलं. त्यावर त्या सगळ्यांचे फोटो होते जे त्या रस्त्यावरून कायमचे गायब झाले होते. यानंतर जेव्हा मी घरी पोहोचलो, आईने मला मिठीत घेतलं. सगळ्यात आधी माझी नजर उतरवली, प्रेमाने माझ्या गळ्यावर औषध लावलं. पण मित्रांनो, ते निशाण कधीच पुसले गेले नाहीत. आजही माझ्या मानेवर ते निळे डाग आहेत. असं वाटतं जणू शिवरामची बोटं अजूनही मला घट्ट पकडून आहेत.
या सगळ्यानंतर मी ती गाडी विकून टाकली आणि पुन्हा कधीच त्या रस्त्यावर गेलो नाही. पण आजही जेव्हा डिसेंबरच्या काळ्या रात्री येतात तेव्हा मला खिडकीबाहेर कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज ऐकू येतो आणि कधी कुणीतरी माझ्या कानात कुजबुजतं, रमण, तू अजून दुप्पट भाडं घेतलं नाहीस.